हा, मला पटलं नाही. तुझं आणि तुझ्या बायकोचं पटानं माझा काय संबंध? आणि तुला पटावं म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला कोण सांगितलं? आम्ही कीर्तनकार नाहीत, आम्ही पांडुरंगाचा निरोप पोचवणारे पोस्टमन आहेत. तुम्हाला सांगितलं ना, आम्हाला जसं आता मारुती पुढं सप्ताह आहे, वर्धापन दिले, मारुती बुद्धी देईल तसं कीर्तन. तुम्हाला पटो अथवा न पटो, तुमचं आमचं काय संबंध आहे? त्याचं कीर्तन त्याच्या मंदिरात कीर्तन आहे, त्याचा वर्धापन दिले, पंधरा वर्ष झाली सप्त्याला, तो ठरवील, तो जशी आपल्याला बुद्धी देईल. कारण तुका म्हणे मज बोलवितो देव. आपल्या हातात काय आहे? आपण फक्त बुजगाव नाहीत, ठरवणारा तो आहे. आपण फक्त वांग्यातलंय, वारा आलं हल्ला, वारा आलं हल्ला. हा, आपल्याकडं काय हातात आहे? काहीच नाही. काय हातात तुमच्या हातात आहे? आणि आहेत. मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. आता सुरुवात झाली अभंगाला, आता फक्त प्रश्न आणि उत्तरच शेवटपर्यंत. दोन मिनिटं देणार मी ह्या प्रश्नाला तुम्हाला. तुम्ही आणि मी रात्रंदिवस जेवढी इस्टेट कमवतोय ती तुम्ही कमवता कोणासाठी? पोरांसाठी. बसलेल्यापैकी कोणत्या बापाचा पोऱ्या बाप मेल्यावर इस्टेट सांभाळायच्या लायकीचा आहे, त्या बापानं बोटवर करायचा, त्याचा भव्य नागरी सत्कार करणार मी इथं. कर बोटवर नाही. मग ही झक मार आहे तुम्हाला सांगितली कोणी? याचं उत्तर आहे अज्ञान. याचं उत्तर आहे अज्ञान. आता दुसरा प्रश्न आहे, त्याला पाच मिनिटं आहे. महिला आता नुसते प्रश्न आणि उत्तरच आहे. ए हा दुसरा प्रश्न आहे, त्याला पाच मिनिटं आहे. महिला मंडळ, पुरुष मंडळी, तुम्ही आणि मी रात्रंदिवस जेवढं कमावलंय तिचा उपभोग तुम्ही कधी घेणार? मेलो का उपभोग घेणार कधी? पन्नासचे तर झालोय, शुगर आहे, बीपी आहे, एक झटका येऊन गेलाय, स्प्रिंग घालेल आहे, माग मुळ्याचा ठणका चालू आहे, पुढं मुतखडा वळवळ करतोय, उशाला झोपेच्या गोळ्या, पालथ व्हायची, उताना व्हायची, तोंड वास व्हायची, तोंड मिटवायची, काहींना जेवताना तीन गोळ्या, खाली बसताना एक, पुन्हा वर उठताना एक, काहींना बाथरूमला जाताना गोळी, इकडं खाली तरच इकडं पडत, इकडं खाली ना इकडं पडत. मग आता मला सांगा, तुम्ही हे कमवणार गमावणार कधी? त्याचं उत्तर सांगा. काय कमवायचं असेल ए ते पन्नासच्या आत बस. गाडी बिडी बंगला आणि पैसे कमवले पाहिजे. हे लोकांचं ऐकू नका. पैसे नसल्यावर कुत्रंही विचारित नाही. तुमच्याकडे शंभर रुपये नाही, हिंडाभर जात राहत, कोण तुम्हाला चहा पाहिजे तो? हे पखवादे बिखवादे गायक वादक ध्यानात ठेवा, पैसे कमवा, दुनिया मरू दे तिकडं. दुनियाचं काय घेणार, दुनिया वापरून घेणार, सीझन संपल्यावर सोडून देणार. पैसे नसल्यावर कोण खातं? फक्त पैसे कमवताना दोन गोष्टी करायच्या, ते कोणाच्या तळतळाटाचे नको आणि अनितीचे नको.
पोतं भर नोटा कमव ना रोज. पाच हजार रुपये कांदा गेला ना, पाच लाखाचा कांदा जाऊ दे ना, दोन लाखाची बुलेट घे ना पोराला. पुढे चोऱ्या केल्यात आपण. आठ लाख रुपये बागाचे झाले, चाल पाच लाख पाच तोळे सोनं करून टाक बायकोला. चाल, आपण कमवतोय, आपण खाल्लं पाहिजे. काय मत आहे तुमचं? आपण कुठं बँका लुटले का, पतसंस्था लुटलेत का, कोणता कमिशन काढले का, टक्का काढलाय? घामाचा पैसा कमवायचा नाही असं एकाही ग्रंथात लिहिलेलं नाही. घामाचा आहे पोराचा, जे आमच्या पोराचं खवाट गेलंय कांद्याला पंप आणू आणू, थोडेफार पैसे मिळू द्या ना. आणि मिळाले त्याला पैसे, त्याला वाटलं घड्याळ घ्यावं, घेतलं. त्याला वाटलं गाडी घ्यावं, घेतली. पाच लाखाचा कांदा गेला, कर्ज जाऊन खर्च जाऊन तीन लाख रुपये उरले, एक लाखाची त्यानं गाडी घेतली, घेऊ द्या ना. त्याचे घामाचे आहेत का त्यानं लुटलाय कोणाला? नाही. आणि कष्टाचा पैसा कमवायचा नाही हे तुम्हाला सांगितलं कोणी? वावळ हे हे काय काही लोक म्हणतात मला काय करायचं पैसे, तुला काय करायचं? कळण कोपऱ्यात पडलं हो. काय करायचं काय करायचं नाही. शिष्य बिष्य सगळे लबाड. कोण गुरु कोण शिष्य, मुंडकं दाबतील गुरुचं जर माल असला गुरुच्या उशाला तर. शिष्य काय काय आता हे माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेतात. उद्या माझ्या दोन चार दात पडल्यावर लोक काल तारीख घेतील. लोक म्हणतील हवा जायला लागली, उरफाट बोलायला लागलं, बाबा गेला उडत. लोकांना काय घेणं, लोक वापरून घेणार, सीझन संपले हो सोडून जाणार. लोकांना काय घेणं, आपले डोळे गेले टीव्ही चालू झाला, काय उपयोग आहे घेतात? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली. हे हे नाही झोप आता काय. हे इंदुरीकरचे वाक्य आहेत भाऊ. अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला का जगातून तुम्ही संपले. तुमच्या खिशात माल आहे आणि अंगात ताकद आहे तर जगातली सगळी माणसं तुमचं पुढं पुढं करतील. आणि ज्या दिवशी पैसा संपेल आणि जी लोक तुमच्याशी अतिशय चांगलं वागतात तीच माणसं तुम्हाला आतून धोका देतात, हे ध्यानात ठेवा. वेळेला तोंडावर वाईट बोलणारी माणसं कितीतरी पटीनं चांगली बोलत्यात आणि पुन्हा नाव घेत नाही. म्हणजे तुमची लई लाल करतात. ग्रामपंचायतीचे पैसे ज्याच्या वाटाय दिले वाटलेच नाही, आपलाच कार्यकर्ता आणि आयुष्यभर आपल्याच संघ. मतदाना दिवशी गायब, दुसऱ्या दिवशी पडले आला आणि म्हणलं आमचं गावच नालायक आहे. आणि आपण ह्याच नालायकांवर विश्वास ठेवतो, हाच नालायकपणा आहे. वेळेला नंगाट बोलणारी माणसं परवडली, पण स्तुती करणारी लोक योग्य नाही. तुमचं काय मत आहे? जी माणसं तुमच्या भोवती तोंड भरून तुमचं चांगलं बोलतात, धोकाच.
हा, वेळेला शिव्या देणारा माणूस चांगला. काय मत आहे तुमचं? तुमचं तर डोकंच बंद. तो शिव्या देतो पण नंतर प्रेमाने बोलतो. पण जे प्रेमाने बोलतात त्याला मराठीत खेसानं गळा कापणं म्हणतात. हा. तुम्ही अभ्यास करा ना. कट्टर विरोधक होता, असू द्या ना, गाता पाण्यात टाकला टाकू द्या, पण तोच कट्टर विरोधक तोच तुकोबारायाची आरती लिहून मोकळा झाला. काय बोलता तुम्ही? आणि तोच विरोधक म्हणतो ब्रह्म आणि तुकोबाराय एक होते, मग बंबाजी परवडला का नाही बोला? तोच विसोबा खेचर खापर नव्हता देत, नाही ना देऊ द्या. ज्ञानोबाची टेस्ट झाली, जठराग्नी पेटवला, पेटू द्या. ए पण तोच विसोबा खेचर नामदेवरायाचा गुरु झाला, हे तर देऊ द्या ना. पण जर चांगली तोंडावर बोलणारी माणसं असती तर कामच करणार ना. आणि आतापर्यंत तुम्हाला धोका कोण दिलाय? काही पोरं म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते. तुझ्या मेंदूत पाणी झालं, मेंदूत. प्रेम बीम काही करीत नाही. पोरी कधीच कुणावर प्रेम करीत नाही. पोरगी फक्त एटीएम मोकळं करते, प्रेम हा तिचा विषय नाही. तिला मोठ्याचं दिसलंय, भिकारी करायचंय, गाडीवर बसायला मिळतंय, मोबाईलला बॅलन्स मिळतोय, हॉटेलिंग होतंय, ब्युटी पार्लरचा खर्च होतोय, कोणत्याही शिंगराच्या मागं बसायला हरकत नाही. त्यानं लग्नाची मागणी केली का हिनं म्हणायचं मी नववीला जॉईंट आहे, मग त्यानं दारू प्यायला सुरुवात करायची, जिंदगी माझी बर्बाद झाली, पेन मर. आणि तो म्हणतो तिने मला शब्द दिला, अरे तुला काय एकट्याला दिलता? या सगळ्या लबाड्या, ए बरे, या सगळ्या लबाड्या आहेत, कोणी करीत नाही. तिन्ही वाव्या संपल्या. तुम्ही कमावता पण पन्नासच्या आत मजा हाना. तुमचं काय मत आहे? आता खरं सांगू का, पन्नासच्या पुढचं जे जगणं आहे ना ते लाचारीचं जगणं आहे. काय मजेचं जे जगणं आहे ना ते फक्त पन्नास. म्हणून जेवढे राजे झाले आणि जेवढे संत झाले ते साठच्या आतच गेले. हा, आणि साठ माणसं, शहाण्या माणसांनी ह्या जगात जास्त दिवस राहू नये. नव्वद ब्याण्णव मजा नाही त्याच्यात. पंचावन्न छप्पन साठ बस ओके. मग त्या नातानं मिशा वाढायच्या, नागपुरीत बोटं घालायची, काय ते जगण्याला मजा आहे. बायकोनं म्हणायचं बरोबरीचं एक नाही राहिलं, अजून पोरावानी उडी हाणतोय, मी आज काय पाप केलंय. सुनानं म्हणायचं अख्खा वाडा खाली झाला आणि हा अजून पोरावानी उडी हाणतोय.
मग सुनानं चहा पिताना म्हणायचं डोस, जेवताना म्हणते घालते तुझ्या मड्यावर. मग त्यानं म्हणायचं आता माय बोगे घाल जगून बोगे. जगणं साठ वर्षाच्या पुढचं जगणं लाचारीचं आहे, हा धोका देतो. हा, हा, हा. हा, हा, हा. गुडघे गेले जाणारच भाऊ, तमाशात बायांना खडे हाणल्यावर गुडघे काल राहते. तुझ्या पायी गावात तमाशा यायचा बंद झाला असा नमुना गडी तू. तांब्यात कोळशे घालून टोपीला इस्त्री मारित होता तमाशाच्या दिवशी, म्हणजे तू काय सुईचा होता काय? काय आलं देव सोडून कोणाला मारा, दोघ जण सोडित नाही कोणाला, मृत्यू आणि काळ. हा, आता अभंगाला सुरुवात झाली. आता फक्त पहिला मंडळ पोरं सोरं पोरी बिरी बोलत जायचं. आता बोलावं लागेल तरच कळेल अभंग अवघड आहे. एक पहिला नीट बस आहे, सरळ बस. ए पहिला प्रश्न आहे. आता हा म्हणा नाही तर नाही म्हणा, जगात देव आहे का? हा म्हणा नाही म्हणा, आहे. सावध बरं का, घोटाळा झाला बरं का. जगात देव आहे, उत्तर आहे का बरं का? जगात देव आहे. माझा प्रश्न आहे का? तुम्ही मला उत्तर दिलं आहे. माझा लगेच दुसरा प्रश्न आहे, बसलेल्यापैकी कोणी पाहिलाय का? तुमच्याकडे उत्तरे नाही. आता सावध राहा. आहे पण पाहिला नाही. आता उत्तर द्या पटापटा. लाकडात अग्नी आहे का? आहे. उसात साखर आहे का? आहे. दुधात लोणी आहे का? आहे. फुलात सुगंध आहे का? आहे. मग जगात देव आहे का? आहे. आता पुन्हा उलट फिरा. फुलात सुगंध आहे पण घेतला तर आहे. लाकडात अग्नी आहे पण घर्षण केलं तर आहे. दुधात लोणी आहे पण क्रिया केली तर आहे. उसात साखर आहे पण प्रक्रिया केली तर आहे. जगात देव आहे पण संतांची सेवा केली तर आहे. आता पुन्हा उलट फिरा, तिथंच तिथंच लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. उसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होणार नाही. लोखंडाचं सोनं होईल परीस लागला तर, पण त्याचं परत लोखंड होणार नाही. एकदा संतांची कृपा झाली, देव नाही भेटला तरी चालेल. आणि मी तर म्हणतो देव भेटूच नाही, देव नाही भेटला तरी चालेल. कोण भेटावेत? आणि संत जर भेटले देव आपापच भेटतो.
हरी प्राप्ती
आता पुन्हा उलट आहे, तिथंच आहे, थोडं जड आहे. लाकडाची राख झाली लाकूड होणार नाही, ऊसाची साखर झाली ऊस होणार नाही. एकदा ज्ञान आलं ना दुःख येणार नाही. दुःखाचा काय संबंध आहे ज्ञान आलं? आता हे जे आपले जे दुःख आहे नाही, पोरं बरोबर नाही, सुनबाई धावती, हे काय कौतुकाचे दुःख आहे काय? हे आपण कुठाने करायचे आणि देवांनीच करायचे, तुला कोण सांगितलं होतं? आणि तुम्ही पाप करायची आणि देवाच्या पायावर नेऊन टाकायचे, कोणता नियम आहे? देवा माझ्या पोराला बुद्धी दे, तुला सांगितलंच कोणी होती कुठाने? तुला समजत नाही का? माई ऐंशी टक्के महिलांना एकच आजार आहे, सारख्या भुकात्यात. माई सून मा ऐकत नाही. तू कोण लागून गेली? अय कोण तू? तू कोण शहाणी आहे बा तुला सुनाना ऐकायला? तुला समजत काही? सून तुझ्या पोराची बायको आहे, तुझी कोण आहे? अय कोण तुझी? हं? तिने तो बैल विकत घेतला, ती गाड्याला धरीन नाही तर कांद्याला धरीन. तुला करायचं काय? हं? तुला अर्धी मिळते गप खाईन मर ना. हं? काय लोक, तुमचा आणि जगाचा काय संबंध आहे? आपण थकलो, जग संपलं. काय घेऊन बसले? आता पुन्हा उलटे फिरायचं आहे. तुम्ही आणि मी सगळे देवाची लेकरं आहेत. घुसलो बरं का आपण आता. म्हणजे देव आहे, फक्त आपल्याला का दिसत नाही तर आपल्याला त्याचं ज्ञान नाही. आई बाप हेच देव आहे महाराज. आता लोक नुसते म्हणतात लय विकास झाला, जग सुधारलं. आता काय बोलू नये महाराज, आज अशी परिस्थिती आहे महाराज, लोक फक्त कपड्यात आणि घरात सुधारलेत. महिला मंडळ काही घरांमध्ये म्हाताऱ्या माणसांचे असे हाल आहेत, ज्या खोलीमध्ये म्हातारा आहे महाराज, त्या खोलीत जर माणूस भेटायला गेला आणि दार जर उघडलं तर त्याला उलटी होते, इतक्या घाणीत म्हातारा आहे महाराज, इतक्या घाणीत. त्याची लघवी तिथंच आहे, त्याचा स्वयंपाक शिळा तिथंच आहे. फक्त वर गप्पा आणायच्या हो, वर गप्पा आणायच्या, कडक टोप्या घालायच्या, पांढरी केस काळी करायची, मिशा बिशा काढायच्या, बारीतले ब्रँड प्यायचे, शहाणपणाच्या गप्पा आणायच्या, बायकोला दोन चार घोडे लावायचे, वरून कडक राहायचं फक्त. कुटुंबांच्या बाबतीत सगळी माणसं फेल आहेत. तुमचं काय मत आहे? अक्षरशः काही काही माणसं इतके नालायक आहेत, पाहुणे जर आले पोरीला बरंच म्हातारा कोंडून घेते हो, त्या म्हाताऱ्यानं बैठकीत यायचं नाही का? म्हातारा डोक्यातून गेला, तो काही बोलल, डोक्यातून गेला. काय अवस्था आहे मला. फक्त बोलायचं नाही कोणी. आता माही तीस वर्ष गेले, एकतीस वर्ष लागलं मला महाराज झाल्याला. एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खात आलो, थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे महाराज, मी फक्त खरं बोलतो. हा, खरं बोलतो. नाही तर अक्षरशः तुम्हाला सांगतो महाराज, वाईट वाटतं बोलू नये. एक मुलगा आईतून व्हायला राहतो एक, काय त्या कुटुंबांमध्ये खरं राहिलं मला सांगा. काय अर्धी भाकर तुम्ही आईला घालू शकत नाही? नाही? अरे नाही, इथं निघतील वीस महिला का स्वतःच्या नातवाला मांडीवर घेऊ शकत नाही आजी?
नाही. आणि तिची सून बचत गटाचा अध्यक्ष आहे, ती महिला सुधारायला निघाली गावात आणि आजीच्या मांडीवर नातू द्यायचा नाही. नाही, तुम्हाला माहित आहे का <coughs> किती रडणारा नातू आजीच्या मांडीवर झोपला ना, त्या मांडीत इतकी ताकद आहे, मांडी हल्ली तरी नातू झोपतोय. काय ताकद आहे, नुसती हलवायची आणि त्या पोराच्या डोक्यावर इथं आजीनं थापायचं थापायचं, हळूहळू झोपला नातू. आज आयांना नातू पाहायची पंचायत झाली मला. नाही हो, खुशाल म्हणत्या बाया कामाई सासू अडाणी आहे म्हणून मी तिच्या पोरग देत नाही. अडाणी बाई का पोरग द्यायचं नाही? अरे अडाणी बाईचा दूध पेलेल्या नवऱ्याचा पगार तुला चालतो आणि अडाणी बाई चालत नाही. कीर्तन करून आणि सप्ते करून करायचं काय? जोपर्यंत तुम्ही कुटुंबात बदलत नाहीत तोपर्यंत बाहेरच्या बदललेला कवडीची किंमत नाही. तुमचं काय मत आहे? गाड्यांना आणि बंगल्यांना करायचं काय? जेव्हा वट्यावर म्हातारा खुर्ची टाकून बसेल ना, तो बंगला शोभून दिसतो. हा, शोभून दिसतो, शोभून. जाऊ द्या, चप्पल तुटली त्याची, पण खुर्ची घेतो आणि वट्यावर बसतो, काठी हातात, राम राम. शोभतो का नाही बंगला? हा, शोभून दिसतो बंगला. जा तो बंगल्यात काही असू द्या, काही असू द्या नाही तर नसू द्या, पण वाट्यावर चपला काढल्या काढल्या पाहून काही काही बाया अशा आहेत महाराज, कौलाचं घरी पोराचं शेणानं सारवेले, पण आजीबाई आहे ना पोटं घेते, वाट्यावर बसते, असा एवढा एवढा झाडू घेते, अख्खा वट्टा झाडते, अख्खा वट्टा बसून चुलीक जाते, चुलीपाशी झाडते आणि सूनमाई शेतातून यायला उशीर होईल ना, हळूहळू चूल पेटवते, बटाटे कापून ठेवते आणि हळूहळू दमादमानं नातीला जवळ घेते आणि तिला असा असा मसाला काढायला सांगते, एवढा कर, भातही करून ठेवते. काय माणसं आहेत म्हातारी माणसं कुठं फुकट खात्यात काय? नाही. पण लोकांनी म्हाताऱ्या माणसांचे हाल केले महाराज. तुमचं काय मत आहे? हा, आणि दावे मोठाले घालायचे, दावे असे घालायचे फार येड्या बाबळीला बोर्ड याचा बाप गेला तर. हा बा हा हा प्रवचन मंटम बिटम ठोकायचा, चप्प्या बिप्या करायच्या, शेंड्या बिंड्या काढायच्या, हा, दाव्याला भाषणं ज्यांनी बाप उचलून आपटले त्यांची ठेवायची आणि अख्ख्या गावाला बुंदी घालायची. आणि दहाव्याच्या दिवशी संध्याकाळी तिघ्या भावांच्या कुदा कुद्या मटकीचे तू दे, आचार्याचे मी देतो, झाल्या मारामारी. आणि दहावा जोरात. खरंय का खोटं बोला? आणि दहाव्याच्या दिवशी संध्याकाळी प्रत्येक घरात मारामारी आहे तुमच्या आणि माझ्या, प्रत्येक घरात कुदा कुदी आहेच. त्या बहिणी दरिद्री मुकामार राहत्यात, त्यांना लय प्रेम बापाचं, थोबाडवाशी ती बाप मिळाला तर आली नाही कधी.
पण दहाव्याच दिवशी थांबली, आता थांबते तीन दिवस. का आला घर बिघडू थांबते कधी तो मुलत ना तिकडं जायला. आणि बरं राहती तर राहती, तो टोणगा घेऊन राहती. तो नवरा ना आलायक, त्यानं जेवताना काहीतरी खुसपाट काढायचं, द्यायच्या भावांच्या लावून. खरं आहे का खोटं आहे बोला. आणि हिनं म्हणायचं मा नवरा तरी कुठे चुकीचं बोलला, तुलाच का आला इथं तो, तिकडं दे ना वड्याला हुसकून तो. अरे काही झालं तर ते भाऊ आहे, उद्या एका बोटाची कळ एकालाच लागणार आहे. या बोटाला जखम झाली तर पाणी ह्या डोळ्यातून येणार आहे, दुसऱ्याच्या डोळ्यातून नाही येणार. या पायाला जखम झाली तर अंख्या अंगालाच जखम होणार आहे. शेवटी नाते रक्ताचे आहेत, काही झालं तर भाऊ येतो. आणि यांनी बिघडून दिले पार घर, हो घरात राहिले नाही महाराज. गावांचा तमाशा आणि घरांचा तमाशा. गावांचं तर फार वाटुलं गेलं ह्या गाव पुढाऱ्यांनी. हा या गटाचा आणि तो त्या गटाचा, हा या साहेबाचा आणि तो त्या साहेबाचा, दिल्या पार्ट्या करून गावात पेटवा टपऱ्या आणि होऊ द्या कुदा कुद्या. भिकार आवलं दिसे नाही, नाही कळायचं पण गाजर काही कळत नाही. आणि बायको कांदे लावायच्या टोळीची मुकादम झाली. काय असं काय हे मी बोलत नाही. जयाचे ऐक धड नाही तयाचे परत्र पशी काय. काय ओवी आहे माऊली. मग माणसं जगातात कसे सांगू का तुम्हाला? ओवी आहे बरं का. वासरू मेलं, वासरू मेलं, गायचं मेलं, गाय काही दूध देत, मग शेतकऱ्या काय नाही, त्यानं वासरू फाडलं, भुसा भरला आणि गेलं काही पुढं उभं, आणि गायनं दूध दिलं. पण हा प्रयोग फक्त जर्शीलाच चालतो. गावरांना कर बरं, एका लातात गडी घरात आणि तांब्या अंगणात. जर्शी तर काय नाही, जर्शीला मालक प्याला तरी पाना तेवढाच. जर ओवी आहे बरं का, ओवी इतकी सुंदर आहे. तिसऱ्या अध्यायात सत्याचा भोकसा काढिला. काय ओवी आहे महाराज, सत्याचा भोकसा काढिला आत तृणवटा भरिला. ज्ञानोबाराय म्हणले सत्य काढलं आणि आतमध्ये काय भरलाय? भुसा. जसे एवढे कीर्तनात बसेल लोक आहे ना माया सगळे सगळे, हे फक्त वरून चांगले आहेत. बोला तुमचं काय मत आहे? भुसा. बाप मेल्यावर बहिणीने खाते फोडायला जेवढे भाऊ जाम केले तेवढे यमानं केले नसते. यमानं भाऊ पाया पडतोय, बाई सही कर ग, सही कर. थांब त्यांना विचारू दे, त्यांना म्हणजे ते बेवड्याला. तो म्हणतो लावून धर, लावून धर. म्हणणारे मायाच पुढे बसले पा आता काय, लावून धर, लाख दीड लाख मिळतील, लावून धर. अरे जमिनी गेल्या, काहींच्या रोडमध्ये गेल्या, काहींच्या विमानतळात गेल्या, काहींच्या समृद्धीत गेल्या, पैसे परत गेले, पण बहिणीने सह्या केल्या नाहीत. अशा इथं तिघी जणी आहेत.
नावा सगळं सांगल. आणि ती म्हणती म्या पैसे जाऊन दिले पण सही सांगाय तरी लाज वाटत का तुला? हो, आपलं काम थोडं नांगाटे, मी पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला. आपलं तुमची आणि माझी वाटलं तर पहिली शेवटची गाठ, परत आपलं तोंड पाहू नका. मी पण खरं ऐकायला शिका. काय मत आहे तुमचं? हा हा म्हटलं नाही पुन्हा तोंड पाहू नका माझं. आपण देवाची लेकरं आहे, इथं आपण तेरा मिनिटापूर्वी होतो, तुम्ही काय काळजी करायची नाही. आणि हे गाव आहे, हे बऱ्या नीट बस, हे गाव आहे, हे गाव आहे, हे ह्या गावचा पोलीस पाटील मन आहे, या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष मन आहे, ह्या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे, आणि अख्खं गाव मनाच्या ताब्यात आहे. आणि ज्ञानोबारायानं स्पष्ट लिहिलंय, हे मन मेशी करी माझ्या भजनाला प्रेमाची आवड धर. आणि ज्ञानोबारायानं हरिपाठात सांगितलंय, मनोमार्गे गेला मुकला. हे मन आहे, आणि मन झाला या गावचा पाटील. कोणत्या? हे बरे हो, कोणत्या गावचा? शरी या गावचा म्हणजे नेर खेड्याचा नाही, ह्या गावचा. आणि ह्या गावचा पाटील मन आहे, आणि तो थोडा नादी आहे. नादी म्हणजे चालू गडी आहे थोडा तो. कोण? कोण? मन. आणि त्याला एक प्रियशी आहे. प्रियशी म्हणजे कोण रे? गर्लफ्रेंड. आणि ए आणि प्रियकर म्हणजे बॉयफ्रेंड. तुला गर्लफ्रेंड आहे का? नाही? मग प्रयत्न चालू आहे. बर, हे त्याला एक प्रियशी आहे. कोणला? गेलं बाबाला म ए मनाला. आणि त्याच्या प्रियशीचं नाव आहे इच्छा. डोकं खाजव बरं का, डोकं खाजवलं तरच कीर्तन करतं. मन आणि इच्छा दोघांचं एकमेकावर प्रेम आहे. आता ही पडली त्याच्या प्रेमात आणि तो पडला तिच्या प्रेमात, आणि दोघांनी केलाय आपला तमाशा. मन म्हणतंय माळ घाल, इच्छा म्हणती झेडपी लागायची शक्यता आहे, दोन महिन्यासाठी घालू नको, बाटशीन मे नंतर घाल. मन म्हणतंय अभ्यास कर, इच्छा म्हणते आजच इंग्रजीचा पेपर झालाय, उद्या पेपर नाहीये, दहावीला उद्या पेपर नाही, परवा आहे. या दोघांचं झालंय भांडण, इच्छा आणि मन. कोणत्या गावात? शरीर गावात. आणि ही पडली त्याच्या प्रेमात, तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण? मन. आता तिला बाळ होईल का रे? तुला काय माहित?
तिला तिला आपले दिवस बोगस गेले रे, बोगस. ए, ए तिला बाळ होणार नाही का? तिची कामाची तृप्ती करणारा नपुसक आहे, म्हणजे तिला बाळ होणार नाही. आणि ज्ञानोबारायचं सातव्या अध्यायात असं म्हणणं आहे, ती कुमारी राहणार आहे. इच्छा ही कुमारी झाली, कामाते तारुण्य आली. प्रत्येक वाक्याला ओवी ऐकायची. तिला बाळ होणार नाही, तिला बसला धोका. कोणला? इच्छेला. कुणाकून? मनाकून. करेक्ट. आता पोरीनं उत्तर द्या सगळ्या पोरी. तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, दिलाच, पोरं धोका देत नाही, पोरं कधीच धोका देत नाही, ती गॅरंटी मी घेतो. पोरं धोका देत नाही, कधीच नाही. पोरं धोका का देत नाही? मिळतच नाही तर देतील कोण? मिळ मिळाली तर धोका देतील ना, मिळतच नाही. आणि पोरींचं ए पोरींचं वैशिष्ट्य आहे, मोबाईल बंद करतो, पोरींचं वैशिष्ट्य आहे, आवाज जात नाही माग, आवाज दे भोंग्यांना, आवाज सोड भोंग्यांना. ए आणि पोरींचं एक वैशिष्ट्य आहे, पोरी ध्यानात ठेवा, पोरी कधी बी कोणतीही पोरगी घ्या जगातली, कधीच हुशार पोरावर प्रेम करणार नाही.